KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
किनवट पोलीस ठाण्यात मिशन निर्भया अंतर्गत पोलीस दलाची माहिती शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना देण्याचा उपक्रम राबविण्यात आला. मिशन निर्भया अंतर्गत पोलीस दलाची माहिती शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना देण्यात यावी असा उपक्रम राबविण्यात बाबत पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांच्या सूचनेवरून किनवट पोलीस स्टेशनचे येथे ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय, बोधडी बुद्रुक, तालुका किनवट, जिल्हा नांदेड येथील 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांना मिशन निर्भया अंतर्गत पोलीस व पोलीस स्टेशनबाबत माहिती देण्याचा उपक्रम राबविण्यात आला. त्या अनुषंगाने दिनांक 25 नोव्हेंबर 2025 रोजी किनवट पोलीस स्टेशन येथे ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय, बोधडी बुद्रुक, तालुका किनवट येथील 11वी 12वीच्या विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनासंदर्भात माहिती देऊन पोलीस स्टेशनचे कामकाज कशा पद्धतीने चालते, ठाणे in-charge, PI, duty officer, API, PSI, हजेरी मेजर, ठाणे अंमलदार, क्राईम विभाग, गोपनीय शाखा, मोहरील विभाग, शस्त्रागार विभाग, बीट जमादार, ड्युटी, FIR, NCR याबाबत माहिती देण्यात आली. तसेच राज्य पोलीस राखीव दल, सेंट्रल पोलीस सीमा सुरक्षा दल, आर्मी, नेव्ही, वायुदल ते कशा पद्धतीने काम करतात याबद्दलही माहिती देण्यात आली. त्याचबरोबर सध्या घडत असलेल्या सायबर गुन्हे व इंटरनेट फ्रॉड याबाबत माहिती देण्यात आली. महिलांवर होणारे अन्याय कशा पद्धतीने संरक्षण करायला हवे व मुलींनी काय करायला पाहिजे यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आली. पोलीस स्टेशन किनवट येथे कामकाजाबाबत पोलीस स्टेशन येथे सर्व शाखा उघडून त्यांना दाखवण्यात आली व माहिती देण्यात आली. यावेळी ज्ञानेश्वर उच्च माध्यमिक विद्यालय, बोधडी बुद्रुक येथील प्राध्यापक विनायक मुंडे सर, भीमराव घुले सर, किनवट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश कराड सर, उपनिरीक्षक झाडे सर, पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ हजर होता. सदर उपक्रम राबवणारे पोलीस अधिकारी अंमलदार यांचे माननीय पोलीस अधीक्षक नांदेड यांनी अभिनंदन केले आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.